नमस्कार, मी doctor Darshana, Progenesis Fertility Center, Panvel इथली IVF consultant. तर आज आपण जाणून घेऊ IVF म्हणजे काय. IVF means in vitro fertilization. In vitro fertilization म्हणजेच जी गोष्ट नैसर्गिकरित्या शारीरिकमध्ये होते ती तिथे न होता आपण टेस्ट ट्यूब बेबी म्हणजेच ती लॅबमध्ये तयार करतो. आता IVFबद्दल जाणून घेण्यापूर्वी आपण काही गोष्टी जाणून घेऊ की नैसर्गिकरित्या प्रेग्नन्सी कशी राहते. नैसर्गिकरित्या प्रेग्नन्सी कशी राहते हे जाणून घेण्यासाठी हे मी जे तुम्हाला दाखवत आहे हे फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टम आहे. आपल्याला हे जे दिसत आहे याला आपण योनिमार्ग किंवा वजायना असं म्हणतो. हे जे दिसत आहे हे गर्भाशय किंवा युटरस असं म्हणतो. ह्या ज्या दोन दिसत आहेत त्याला गर्भनलिका किंवा फॅलोपियन ट्यूब्स म्हणतो. हे जे दिसत आहे तुम्हाला याला अंडाशय किंवा ओव्हरीज म्हणतो. यातच फॉलिकल्स किंवा स्त्रीबीज असतात. प्रत्येक स्त्रीला तिच्या जन्मातच स्त्रीबीज यांचा जो काउंट असतो हा कॉन्स्टंट दिला जातो. वयाच्या 30 वर्षानंतर हा जो काउंट असतो हा ग्रॅज्युअली कमी होतो. 35शी नंतर तो खूप जास्त कमी होतो. ज्यांची पण पाळी रेग्युलर असते त्या स्त्रियांना पाळीच्या 14व्या 15व्या दिवशी एक फॉलिकल मोठा होऊन बाहेर पडतो. त्याचवेळी जर संबंध आले तर या योनी मार्गामध्ये शुक्राणू डिपॉझिट होतात. हे शुक्राणू इथून तर इथपर्यंत ट्रॅव्हल करत जातात आणि ट्यूबच्या या भागामध्ये प्रेग्नन्सी राहते, म्हणजे एम्ब्रिओ बनतात. ही एम्ब्रिओ बनल्यानंतर हे परत 3 ते 4 दिवस ट्रॅव्हल करतात आणि ट्रॅव्हल केल्यानंतर या गर्भाशयाच्या अस्तरामध्ये रुजतात. या प्रेग्नन्सीला प्रॉपर न्यूट्रिशन आणि ब्लड सर्क्युलेशन मिळालं तर ही प्रेग्नन्सी 9 महिने राहून आपल्याला 9 महिन्यानंतर डिलिव्हरी झाल्यानंतर बाळ हातात मिळतं. आता काय कारणं आहेत की ज्याच्यामुळे 1 वर्षापासून तुम्ही लगातार प्रयत्न करत आहे तरीसुद्धा प्रेग्नन्सी राहत नाही? 80% लोकांना लग्नाच्या 1 वर्षानंतर ते नॅचरली ट्राय करत असले तेव्हाच प्रेग्नन्सी राहते. 83% लोकांना लग्नाच्या 2 वर्षानंतर ते जर नॅचरली ट्राय करत आहेत तर प्रेग्नन्सी राहते. आता काय कारण असावेत की ज्याच्यामुळे 2 वर्ष किंवा 1 वर्ष पण आपण कंटिन्यू प्रयत्न करतोय तरी प्रेग्नन्सी राहत नाही आहे? तर एक एक करून आपण सगळे कारणं जाणून घेऊ. त्यातच मेल आणि फिमेल असे दोन वेगवेगळे टाईपचे रिझन्स असतात. जितकं फिमेल पार्ट इम्पॉर्टंट आहे तितकंच मेल पार्ट पण इम्पॉर्टंट आहे. तर मेलचे काय रिझन असतात आणि फिमेलचे काय रिझन असतात हे मी तुम्हाला एक एक करून सांगते. तर पहिलं रिझन शुक्राणू. शुक्राणू यांचं काउंट कमी असेल, हालचाल खराब असेल, ते फंक्शनल नसतील, ते ॲबनॉर्मल असतील तर प्रेग्नन्सी राहणार नाही. आता याला आपण डिफरंट डिफरंट टर्म्स वापरतो, जसं ऑलिगोस्पर्मिया, ऑलिगोअस्थेनोस्पर्मिया, ऑलिगोअस्थेनोटेराटोझोस्पर्मिया, अझोस्पर्मिया. जसं मी बोलली, कमी असणे, ॲबनॉर्मल असणे किंवा हालचाल कमी असणे, या सगळ्या याच्यामध्ये मेल इन्फर्टिलिटी येते. आता अझोस्पर्मिया, अझोस्पर्मिया म्हणजे बिलकुलही स्पर्म नसणे. अझोस्पर्मिया हे आपण 3 पार्ट्समध्ये डिवाईड करतो. पहिला पार्ट प्री टेस्टिक्युलर, दुसरा टेस्टिक्युलर आणि तिसरा पोस्ट टेस्टिक्युलर.
प्री टेस्टिक्युलरमध्ये काय होतं की जे हॉर्मोन्स रिस्पॉन्सिबल आहेत स्पर्म बनवण्यासाठी ते कमी असतात. काही पुरुषांमध्ये ते जन्मतः कमी असतात किंवा टेस्टिसचा साईज कमी असल्यामुळे पण ते हॉर्मोन्स कमी सिक्रेट्स होतात. टेस्टिक्युलरमध्ये काही पुरुषांना जर काही इन्फेक्शन झाले असतील, मम्प्स, ऑर्कायटिस ह्या सगळ्या गोष्टींमुळे, वेरिकोसिल वगैरेमुळे जी त्यांची टेस्टिक्युलर स्पर्मॅटोजेनेसिसची जागा असते ती खराब होऊन जाते आणि त्यांच्यामुळे स्पर्म बनू शकत नाही. याला आपण टेस्टिक्युलर अझोस्पर्मिया म्हणतो. पोस्ट टेस्टिक्युलरमध्ये त्यांना हॉर्मोनल लेवलवर प्रॉब्लेम नसतो, टेस्टिक्युलरवरही प्रॉब्लेम नसतो, पण डक जी असते जी बाहेर पडते युरेथ्राच्या थ्रू, जिथून सिमेन बाहेर पडतं, ती ऑब्स्ट्रक्टेड असते, तर याला पोस्ट टेस्टिक्युलर अझोस्पर्मिया म्हणतो. काही हॉर्मोनल टेस्टमुळे आपण हे जाणू शकतो की पुरुषांना कुठल्या लेवलवर प्रॉब्लेम आहे, प्री टेस्टिक्युलर, टेस्टिक्युलर की पोस्ट टेस्टिक्युलर. त्याच्यानंतर आपल्याकडे बरेचसे प्रगत टेक्निक्स आहेत, टीसा, पिसा याच्या थ्रू आपण IVF करून त्यांना प्रेग्नन्सी देऊ शकतो. हे झाले पुरुष यांचे कारणं. आता आपण स्त्रियांची कारणं बघू. जसं मी तुम्हाला सांगितलं, हे गर्भाशय आहे. गर्भाशयाच्या आतमध्ये अस्तर असतं, त्यालाच आपण इंडोमेट्रियम म्हणतो. या इंडोमेट्रियममध्ये जर गाठी झालेल्या असतील किंवा हे अस्तर चिकटलेलं असेल किंवा एंडोमेट्रियोसिस झालं असेल, इन्फेक्शन झालेलं असेल, पाणी जमा झाले असेल तर प्रेग्नन्सी राहत नाही. सेकंड जो पार्ट आपल्याला दिसतो तो आहे त्या गर्भनलिका. गर्भनलिका हा स्त्रियांच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टममधला सगळ्यात महत्त्वाचा आणि नाजूक पार्ट असतो. इथेच प्रेग्नन्सी राहते. ठीक आहे. या गर्भनलिका जर ब्लॉक असतील किंवा तिथे इन्फेक्शन झालेलं असेल, पाणी भरलेलं असेल किंवा कुठल्याही सर्जरीमुळे या ट्यूब्स काढल्या गेल्या असतील किंवा कुटुंब नियोजनचं ऑपरेशन केल्या गेल्यामुळे या ट्यूब्स काढल्या गेल्या असतील तेव्हा पण प्रेग्नन्सी राहणार नाही. चौथं कारण म्हणजे हे अंडाशय. अंडाशयाची जर कॅपॅसिटी कमी झाली असेल तर स्त्रीबीज कमी होऊन जातात किंवा स्त्रीबीज वाढत नसावेत, स्त्रीबीज वाढून ते रप्चर होत नसेल, रप्चर झालेल्यांची क्वालिटी खराब असेल किंवा PCOS असेल. PCOS म्हणजे खूप सारे छोटे छोटे फॉलिकल असतात, त्यांचा साईज हा ॲबनॉर्मल असतो. ॲबनॉर्मल म्हणजे लहान मोठे अशा टाईपचे असतात आणि एक मोठा होऊन बाहेर येत नाही. PCOSमध्ये क्वालिटीचा पण खूप मोठा इश्यू असतो. तर अशा स्त्रियांना पण प्रेग्नन्सी राहणार नाही. एक आणखी रिझन म्हणजे काही हॉर्मोन्स, AMH आणि थायरॉईड ह्या नावाची जी दोन हॉर्मोन्स आहेत ही जर कमी जास्त असली तेव्हा पण प्रेग्नन्सी राहणार नाही. वयानुसार AMH हे कमी होत जातं. जसं मी पहिलेच बोलली, 30 नंतर स्त्रीबीज पण कमी होतात आणि AMH पण कमी होतं. 3.5 आणि मोर हे लेवल्स आहेत AMHचे, हे चांगल्या Fertility साठी इम्पॉर्टंट असतात. AMH कमी असल्यामुळे पण स्त्रियांना प्रेग्नन्सी राहत नाही. आता आपल्याला याचा ट्रीटमेंट पार्ट बघायचा आहे. ट्रीटमेंट पार्ट म्हणजे काय? In vitro fertilisation.
आपण IUI पण करू शकतो, पण IUI हे कोणासाठी चांगलं असतं की ज्यांच्या लग्नाला 1 ते 2 वर्ष झालेली आहेत, स्त्री बीजांची कॅपॅसिटी चांगली आहे, त्यांना ट्यूब्स ब्लॉक नाही आहेत, ज्यांना शुक्राणूचा काही प्रॉब्लेम नाही आहे, अशा कपलमध्ये आपण IUI try करू शकतो. IUIचे सक्सेस रेट हे 10 ते 12% असतं, त्यापेक्षा जास्त नसतं. कारण आपण फक्त जी नॅचरल प्रोसिजर आहे त्यात फक्त जाग आपण डिस्टन्स कमी करून देतो, बाकी सगळं नॅचरलीच होतं IUIमध्ये. इथे राहण्याच्या ऐवजी ते इथे सोडून देतो आपण, बाकी सगळी प्रोसिजर ही नॅचरलच असते. आता दुसरी ट्रीटमेंट आहे IVF. IVF म्हणजे काय, जसं मी बोलली इन विट्रो फर्टिलायझेशन. तर ही झाली कारणं मेल आणि फिमेल इन्फर्टिलिटीची. या सगळ्या कपल्ससाठी IVF म्हणजेच इन विट्रो फर्टिलायझेशन हे एक वरदान ठरलेलं आहे. इन विट्रो फर्टिलायझेशन म्हणजे काय, एक्झॅक्टली आपण काय करतो? IVFमध्ये जी प्रक्रिया नैसर्गिकरित्या या ट्यूब्समध्ये होत होती ते आपण एस्केप करून लॅबमध्ये करतो. म्हणजे काय की इंजेक्शन देऊन आपण स्त्रियांचे स्त्रीबीज वाढवतो. एक पर्टिक्युलर साईज झाल्याच्या नंतर एक स्मॉल ऑपरेशनच्या थ्रू ती स्त्रीबीज बाहेर काढल्या जातात. ते स्त्रीबीज बाहेर काढल्यानंतर त्यात चांगले असलेले शुक्राणू, चांगले असलेले म्हणजे चांगली हालचाल असलेले, मॉर्फोलॉजिकली चांगले असलेले शुक्राणू आपण आपल्या विजनच्या खाली, मायक्रोस्कोपच्या खाली त्यांना त्यात इन्सर्ट करतो आणि इन्सर्ट केल्यानंतर त्यांचे गर्भ बनतात. हे गर्भ इनिशियली डे 3चे असतात, त्यांना गोठवून ठेवतो आणि ते डे 5पर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो. डे 5चे एम्ब्रिओ हे बऱ्यापैकी चांगले आणि सर्वायवेबल असतात. या सगळ्या गर्भांना आपण गोठवून ठेवतो. हे गोठवलेले गर्भ आपण गर्भाशयाची परिस्थिती व्यवस्थित केल्यानंतरच सोडतो, ज्याने चान्सेस ऑफ प्रेग्नन्सी रेट वाढतो. आता IVF हा इन्फर्टिलिटी कपलला वरदान का बरं आहे याच्याबद्दल आपण जाणून घेऊ. इन्फर्टिलिटीचे व्हेरियस रिझन मी तुम्हाला सांगितलेले आहेत. त्यामध्ये जर आपण IUI आणि IVF हे दोन प्रकार असतात. IUI आपण त्या कपलला सजेस्ट करतो ज्यांच्या लग्नाला हार्डली 1 ते 2 वर्ष झालेली आहेत, त्यांची अंडी चांगली आहेत, कॅपॅसिटी चांगली आहे, शुक्राणू चांगले आहेत आणि ट्यूब्स पण ब्लॉक नाही आहे. अशा कपलला आपण IUI सांगतो. कारण IUIमध्ये आपण फक्त डिस्टन्स कमी करून देतो, बाकी सगळ्या गोष्टी ह्या जशा नॅचरली होतात तशाच असतात. त्याचमुळे याचे जे पर्सेंटेज आहे हे 10 ते 12% आहे. तर आता आपण जे जाणून घेतलं ती झाली सेल्फ सायकल. सेल्फ सायकल म्हणजे काय की स्त्रीबीजसुद्धा तुमचे असतात, शुक्राणूसुद्धा तुमचे असतात.
काही केसेसमध्ये आपल्याला डोनर सायकलचा पण वापर करावा लागतो. डोनर सायकल म्हणजे काय? ज्या स्त्रिया यांचे स्त्रीबीज नाही आहेत किंवा त्यांना मेन्सेस येत नाही, मेनोपॉज आलेलं आहेत किंवा कुठल्याही दुसऱ्या कारणामुळे त्यांचे स्त्रीबीज सुकून गेलेले आहेत, ज्याच्यात वेगळीच कारणं येतात, जसं त्यांना कॅन्सर असल्यामुळे त्यांची स्त्रीबीज नसणे किंवा एखाद्या सर्जरीमुळे त्यांचे स्त्रीबीज नसणे, अशा सगळ्या स्त्रियांना आपण डोनर सायकल ऑफर करतो. डोनर सायकलमध्ये आपण या स्त्रियांची कॅरेक्टर मॅच केलेली स्त्रीचे स्त्रीबीज बँकमधनं घेतो आणि त्यात शुक्राणू सोडतो. सेम शुक्राणू पण डोनेट करू शकतो. जर शुक्राणूंची खूप जास्त प्रॉब्लेम असली, आपण शुक्राणू पेशंटचे घेऊ नाही शकलो, तर जसं मी डोनर सायकलसाठी ओवम डोनर बँकचं सांगितलेलं आहे, तसंच शुक्राणूंसाठी पण डोनर बँक असतात, त्याला आपण स्पर्म डोनेशन असं म्हणतो. IUI हे अशा सगळ्या कपल्ससाठी वरदान आहे ज्यांना IUI try करूनसुद्धा प्रेग्नेन्सी राहिली नाही आहे. IUIमध्ये प्रेग्नेन्सी राहण्याचे चान्सेस कमी असतात, 10 ते 12%च असतात. का? कारण की याच्यामध्ये आपण फक्त डिस्टन्स कमी करून देतो, पण बाकी सगळी प्रक्रिया ही जी असते ही नैसर्गिकरित्या असते. IUI हे त्या स्त्रियांसाठी पण वरदान आहे ज्यांना कुठल्याही कारणामुळे, लाईक कॅन्सरमुळे म्हणा किंवा ओव्हरियन सर्जरीजमुळे म्हणा किंवा काही कंजेनिटल ॲबनॉर्मॅलिटीजमुळे म्हणा, प्रेग्नेन्सी राहू शकत नाही आहे. ह्या सर्व स्त्रियांसाठी IVF हे वरदान आहे. तसेच त्या पुरुषांसाठी पण म्हणा ज्यांना शुक्राणू नाही आहेत किंवा खूप कमी आहेत, काही कंजेनिटल ॲबनॉर्मॅलिटीजमुळे म्हणा, इन्फेक्शन्समुळे म्हणा किंवा स्मोकिंगमुळे म्हणा, स्मोकिंग करणे, तंबाखू खाणे, गुटखा खाणे याच्यामुळे पण शुक्राणूंची क्वालिटी खूप जास्त खराब होते. तशा सगळ्या कपल्सला IVF हे खूप मोठे वरदान आहे. रिसेंट टाइम्समध्ये IVFमध्ये बरेचसे चेंजेस आलेले आहेत, बऱ्याचशा प्रगत आणि मॉडर्न टेक्निक्स आलेल्या आहेत. जसं मी तुम्हाला पहिलेही बोलली, ठिसा, पिसा, इक्सी, पिक्सी, त्यानंतर लेझर हॅचिंग, ब्लास्टोसिस्ट फॉर्मेशन या व्हेरियस टेक्निक्समुळे प्रेग्नन्सी रेट आणखीन वाढलेला आहे. पहिले खूप लाँग इंजेक्शन देऊन मोठ्या मोठ्या सायकल केल्या जायच्या, आता कमी इंजेक्शन्समध्ये चांगले एम्ब्रिओ फॉर्म केले जाऊ शकतात. जसं जसं टाईम जातोय तसं तसं व्हेरियस न्यू टेक्निक्समुळे IVFचे सक्सेस रेट वाढत चाललेले आहेत. हे सगळं सांगूनच मी माझा आजचा हा टॉपिक इथे एंड करते. धन्यवाद.